श्रवण करत आहोत आणि बघता बघता पाच दिवस निघून गेले. किती दिवस राहिले आपल्या कथेचे? दोनच दिवस, आज आणि उद्या. आणि अजूनही या ठिकाणी आपण आनंद घेतलेला नाही. आश्चर्याचीच गोष्ट घडली इथं. माझ्या एवढ्या कथामधून मी इथं पहिल्यांदाच बघते की महिलांची इच्छा होत नाही अंगामध्ये ताल येण्याची, नाचण्याची. आ काल तर आजही अजून दोन दिवस राहिलेले आहेत, तर दोन दिवस आपल्याला आनंद घ्यायचा आहे आणि आनंद श्रवण करीत, ही कथा श्रवण करीत आपल्याला आनंद घ्यायचा आहे आणि दोन दिवस अगदी सुंदर पद्धतीने पार पाडायचे आहे. तर काल काय बघितलं आपण? कृष्णांचा जन्म बघितला. तर भगवान श्रीकृष्णांचा आपण काल जन्म केला आणि जन्मानंतर बघितलं की भगवान श्रीकृष्ण त्या ठिकाणी वासुदेवाला म्हणून गोकुळामध्ये आले आणि गोकुळामध्ये येत असताना यमुना मैयाला दर्शन करायचे होते आणि दर्शन करायचे होते म्हणून पूर जास्तच ती वाढवत होती. परंतु आपले श्रीकृष्ण परमात्मा म्हटले, जर तू तुझ्या सासऱ्यालाच एवढं परेशान करतेस तर माझे वडील तुझ्यासोबत माझं लग्न करून देतील का? नाही. म्हणून भगवान परमात्म्यानेच त्यांचा पाय त्या परडीतून बाहेर काढला आणि यमुना मैयाला दर्शन दिलं. आणि मग यमुना मैया शांत झाली. शांत झाल्यानंतर गोकुळामध्ये नेऊन ठेवलं, आपण बघितलं. आणि त्या ठिकाणाहून त्यांनी मायेला घेतलं आणि वापस त्या ठिकाणी मथुरेला आले. आणि वापस आल्यानंतर त्या मायेने रडायला सुरुवात केली. त्या मुलीनी रडायला सुरुवात केल्यानंतर सर्व शिपाई जे झोपलेले होते तर ते झोपेतून जागे झाले. आणि जागे झाल्यानंतर कंसांपर्यंत पोहोचवलं की वासुदेव आणि देवकी यांना पुत्र झाला. आणि कंस त्या ठिकाणी आले, बघितलं तर पुत्र नव्हता, का कोण होती? पुत्री. आणि मग वासुदेव आणि देवकी म्हटले की आमच्या आठव्या पुत्रापासून तुम्हाला मरण होतं, धोका होता, परंतु ही तर मुलगी आहे, हिला सोडून द्या. म्हटले नाही नाही, तो देव चालाक आहे, मी हिला सोडणार नाही. ते योग मायेला हातामध्ये घेतलं आणि भिंतीवरती आपटवणार की ती योग माया हातातूनच सुटकून त्या ठिकाणी आकाशामध्ये उडाली. आणि आकाशामध्ये गेल्यानंतर त्या ठिकाणी म्हणते, कंसा
तुझ लागी वादी उपजला मज आधी, उपजला मज आधी, उपजला मज आधी.
तुझ लागी उपजला तुझ लागी वादी उपजला माझादी. तुझ लागी वादी उपजला मजादी, उपजला मजादी, उपजला मजादी, तुझ लागी वादी उपजला मजादी. उपजला मज आदी, उपजला मज आदी.
तर योग माया आकाशामध्ये जाऊन म्हणते, कंसा तुला मारणारा माझ्या अगोदर जन्माला आलेला आहे. उपजला मज आधी, माझ्या अगोदरच जन्माला आलेला आहे आणि तो सध्या गोकुळ या नगरीमध्ये वाढत आहे आणि तू मला काय मारतोस? तर त्याच्याच हातून तुझं मरण आहे, तुझं मरण, तुझा काळ त्या ठिकाणी जन्माला आलेला आहे. आणि त्याच ठिकाणी ती योग माया लुप्त झाली, गायब झाली. आणि लुप्त झाल्यानंतर मग कंसाला भीती वाटायला लागली की जो माझा वध करणारा जो काळ आहे तो गोकुळ या नगरीमध्ये वाढत आहे. भीती वाटायला लागली आणि त्यांनी तत्काळ त्याच ठिकाणी मीटिंग बोलवली. आणि मीटिंग बोलवल्यानंतर त्या मीटिंगमध्ये बरेचसे राक्षस होते, पूतनाही होती. आणि सगळ्यात अगोदर मीटिंग भरवल्यानंतर कंस म्हटले की जो माझा काळ आहे, जो मला मारणार आहे, तो गोकुळमध्ये वाढत आहे आणि त्याचा मला वध करायचा आहे. तर मग सगळ्यात अगोदर पूतना म्हटली की मी जाणार आणि मी जाऊन त्या ठिकाणी तुमच्या काळाला मारून टाकणार, त्याचा वध करणार. आणि असं म्हटल्यानंतर पूतना निघाली. परंतु कंस म्हणतोय, तुझ्या चेहऱ्याकडे बघितलंस का आधी? तुझ्या चेहऱ्याला बघून गोकुळवासी तुला गोकुळामध्येच येऊन देणार नाही. कारण जी पूतना होती तिचं विशाल रूप होतं, खूप त्या ठिकाणी उंच होती आणि राक्षसीन असल्यामुळे दात त्या ठिकाणी घासत नव्हती. दात मोठमोठे होते, केस मोठे होते, जटा होत्या. आणि मग त्या ठिकाणी ती पूतना म्हणते, तुम्ही टेन्शन घेऊ नका, मी काय करते, ब्युटी पार्लर मध्ये जाते आणि सुंदर मेकअप करून गोकुळामध्ये जाते.
मग म्हटले काय हरकत नाही, तू जाऊ शकतेस. मग पुतणाने सुंदर असं रूप धारण केलं आणि सुंदर रूप धारण करून त्या ठिकाणी गोकुळामध्ये ती निघाली. आणि गोकुळामध्ये जात असताना तिची ती बारीक चाल वगैरे बघून सर्व आणि श्रीमंत घराण्यातील ती दिसली. तर मग सर्व गोकुळवासी म्हटले की ही नक्कीच नंद बाबाकडे आली असणार. आणि ती जात असताना पुतना विचारतीये की यशोदा आणि नंद बाबा यांचा वाडा कुठं आहे? तर सगळेजण सांगतायत की समोर जा, समोर जा. आणि पुतना त्या ठिकाणी गेली आणि दार वाजवलं. आणि दार वाजवल्याबरोबर यशोदे मातेने दार उघडलं. आणि दार उघडल्यानंतर बघतीये तर कोण, एक सुंदर स्त्री आहे. आणि तिला विचारलं कोण ग तू? म्हटली अगं मी तुझी बहीण, ओळखलं नाहीस? यशोदा माता म्हटले की मला बहीणच नाही. म्हटले अगं चुलत? म्हटले चुलत पण नाही. म्हटले अगं आहे मी, लांबची बहीण आहे तुझी. मग यशोदा म्हटली बरं असेल. असं म्हटल्यानंतर मग ती पुत्रा म्हटली की यशोदा तुला मुलगा झालाय आणि तो मुलगा पाहण्यासाठी मी या ठिकाणी आलेली आहे, तर त्या मुलाला मला पाहू दे. तर यशोदा माता म्हणताय की अगं बघ तो आता झोपलाय आणि तो जर एकदा झोपेतून उठला की रडायला लागतो बघ, आणि रडायला लागला की त्याला कितीही समजवलं तरीही तो थांबत नाही, खूप रडतो आणि मला कामही करून देत नाही. आणि असं म्हटल्यानंतर भगवान श्री परमात्मा सगळं त्या ठिकाणी अंतर्यामी माहीत होतं आणि पाळण्यामध्येच त्या ठिकाणी ते बोलायला लागले. म्हटले की या ठिकाणी मी झोपा काढायला आलेलो नाही आणि माझं पहिलं गिराईक या ठिकाणी आलेलं आहे. कंस मामाने माझ्यासाठी पहिलं बक्षीस पाठवलं आहे, मग मी झोपणार का नाही? लगेच भगवान श्री कृष्ण परमात्मा रडायला लागले पाळण्यामध्येच. आणि रडायला लागल्यानंतर मग ती पुतना म्हणते यशोदे मला खोटं बोललीस, बघ तुझं बाळ तर जागच आहे, सरक हो बाजूला. आणि बाजूला सरकवला आणि पाळण्याकडे गेली आणि त्या बाळाला त्या ठिकाणी मांडीवरती घेतलं. आणि पुतणाही त्या ठिकाणी विसरून गेली की मी या ठिकाणी कोणत्या कामासाठी आले आहे. तर एवढं त्या भगवान परमात्म्याचं स्वरूप सुंदर आहे. बघा ही जी सृष्टी आहे ही त्यांनीच निर्माण केली. जे मोर आहेत त्याच्यामध्ये सुंदर सुंदर असे कलर भरवले आणि जे फुलपाखरू आहेत त्या फुलपाखरांमध्ये किती कलर आहेत आपण मोजू शकतो का?
आणि एखादा पेंटिंगवाला सुद्धा त्या फुलपाखरामध्ये त्या ठिकाणी एवढे कलर भरवू शकत नाही, तर तेवढे कलर माझ्या भगवान परमात्म्याने त्या फुलपाखरामध्ये भरवले. तर एवढी त्यांनी सुंदर सृष्टी निर्माण केली. तर ही सृष्टी जी एवढी सुंदर आहे, निसर्ग सुंदर आहे, तर या सृष्टीला बनवणारच किती सुंदर असेल.
राजस सुकुमार मदनाचा पुतळा, राजस सुकुमार मदनाचा पुतळा,
राजस कुमार मदनाचा पुतळा, राजस कुमार मदनाचा पुतळा,
राजस सुकुमार मदनाचा पुतळा, राजस सुकुमार मदनाचा पुतळा,
राजस कुमार मदनाचा पुतळा, राजस कुमार मदनाचा पुतळा.
रवी शशी कळा लोपले, रवी शशी कळा लोपलिया, राजस मदनाचा पुतळा, राजस मदनाचा पुतळा, राजस मदनाचा.
रवी शशिकळा लोपलिया, रवी शशिकळा लोपलिया, कस्तुरी मळवाट चंदनाची उटी, कस्तुरी मळवाट चंदनाची उटी, कस्तुरी मळवाट चंदनाची उटी.
राजस कुमार मदनाचा पुतळा आणि रवी शशी काळा लोपलिया. तर पुतणाही त्या ठिकाणी दोन मिनिटासाठी विसरून गेली की आपण या ठिकाणी कोणत्या कामासाठी आलो आहोत. तर एवढं सुंदर त्या परमात्म्याचं स्वरूप आहे. आणि पुतना त्या ठिकाणी परत त्या ठिकाणी तिच्या होशमध्ये आले आणि मग तिला कळलं की आपलं काम काय आहे, तर आपण या कृष्णाला मारण्यासाठी आलेलो आहोत.
आणि मग त्या ठिकाणी पूतना त्या बाळाला घेऊन भिंती पाठीमागे गेली. भिंती मागे गेली आणि भिंती मागे गेल्यानंतर स्तनपान करायला लागली. भगवान श्रीकृष्णांना स्तनपान करत असताना भगवान परमात्माने अगोदर त्या ठिकाणी विष प्राशन केलं. विष प्राशन केल्यानंतर दूध प्राशन केलं. दुधानंतर तिचे पंचही प्राण त्या ठिकाणी प्राशन करायला लागले. आणि प्राशन करायला लागल्यानंतर प्राण जात आहेत म्हणून ती तिच्या मूळ अवस्थेमध्ये यायला लागली. आणि मूळ अवस्थेमध्ये येता येता ओरडत ओरडत त्या ठिकाणी विशाल रूप तिने धारण केलं आणि गोकुळाच्या बाहेर येऊन त्या ठिकाणी ती खाली पडली. आणि खाली पडल्याबरोबर त्या ठिकाणी सर्व गावकरी मंडळी जमा झाले. आणि जमा झाल्यानंतर भगवान परमात्म्याने तिचे पंचही प्राण खेचून घेतले आणि पूतना मावशी यांचा काय केला, वध केला. आणि पूतना मावशीचा वध केला आणि तिचा उद्धार केला. कारण पूतना ही खूप पापी होती आणि राक्षसीन होती. आणि पूतना मेल्यानंतर मग सर्व गावकरी मंडळी जमा झाले. आणि जमा झाल्यानंतर यशोदा मैया, नंद बाबा हेही त्या ठिकाणी आले. आणि त्या ठिकाणी आल्यानंतर यशोदे मातेला तर चक्करच आली की माझं एवढूस बाळ आणि एवढी मोठी ही राक्षसीन, माझं बाळ कुठं असेल? आणि बघितलं तर बाळ मस्त छातीवर, त्या पुतण्याच्या छातीवरती खेळत आहे. आणि हे बघितल्यानंतर नंद बाबा म्हटले की पटकन माझ्या बाळाला खाली घ्या. आणि तिच्यापर्यंत, कारण ती खूप मोठी होती, विशाल होती, तिच्यापर्यंत कसं पोहोचायचं म्हणून शिडी लावली. एक शिडी पुरत नाही म्हणून दुसरी शिडी, अशा शिड्याला शिड्या जोडत ती तिथपर्यंत पोहोचली. आणि तिच्या जेटा होत्या, त्या जेटाला लटकून काही जण त्या छातीवरती पोहोचले. आणि त्या छातीवरून परत त्या ठिकाणी भगवान श्रीकृष्ण परमात्म्याला घेऊन मग वापस आले. श्रीकृष्ण परमात्म्याला बघतायत तर श्रीकृष्ण परमात्मा मस्त खेळतायत, काहीही झालेलं नाही. आणि पुतणाचा त्या ठिकाणी वध झाला, उद्धार झाला. आणि एवढी मोठी पुतना होती की तिचे तुकडे करावे लागले आणि मग तिला जाळण्यात आलं. आणि सहा महिने तिचं शरीर जळत होतं आणि जळत असताना तिचा सुगंध येत होता, दुर्गंध येत नव्हता, सुगंध येत होता. बघा, एवढी मोठी राक्षसीन आणि मन जर माणसाला जर तसंच ठेवलं एक महिना तर माणसाच्या अंगात अंगातून दुर्गंध येईल, परंतु राक्षसीन असून तिच्या अंगातून सुगंध का येत होता? तर भगवान परमात्म्याचा तिला स्पर्श झालता म्हणून तिचा सुगंध त्या ठिकाणी दरवळत होता.
आणि अशा प्रकारे भगवान परमात्माने पुतना मावशीचा उद्धार केला. आणि सहा महिने होऊन गेले, कोणीच येत नाही. म्हणून या ठिकाणी कंसाने परत मीटिंग भरवली आणि त्यानंतर तृणाचर याला त्या ठिकाणी पाठवलं. आणि तृणाचराला पाठवल्यानंतर तृणाचर हा वाटोळीचं रूप धारण करून.